नमस्कार मंडळी, आज आहे संडे, रविवार आहे, त्याच्यामुळं फिश आणलेले, हे पापलेट आणलेले आणि कोलंबी आणलेली बघा, अशी मोठी मोठी. तर मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आणि ह्याला ना मसाला लावून घेणार आहे मी. तर त्याच्यासाठी मीठ घ्यायचं, मीठ चोळून घ्यायचं, हळद मीठ, हळद पण टाकायची. मंडळी कोकम आगळ आहे हे, तर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर कोकम टाकलं तरी चालेल आणि कोकम नसेल तरी लिंबू टाकलं तरी चालेल. मी थोडंसं हे कोकम आगळ टाकते. मी कुकर लावलेला आहे एकीकडे, वरण भात आणि फिश करणार आहे मी. आता हे सगळं ह्याला चोळून घेते मस्त. त्याच्यासाठी हा मसाला तयार केलेला आहे. हिरवी मिरची, ओलं खोबरं, अद्रक, लसूण आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. आता हे म- मसाला परतायला टाकायचा आहे. साठी कढई ठेवली आणि तेल टाकणार आहे कढईमध्ये थोडंसं. मसाला टाकून घ्यायचा हा सगळा हिरवा आणि मस्त परतून घ्यायचा मसाला. त्यात मसाल्यात पण थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये टाकलेले माशांमध्ये मीठ मीठ हळद आणि कोकम टाकलेलं आहे. तर थोडंसं घालायचं की सपक लागू नये म्हणून, जास्त नाही, चवीपुरतं घालायचं थोडंसं. आणि आता ह्याला कोलंबीला पण मी थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेणार आहे. आणि हा मसाला होता ना फिशचा हिरवा, तो थोडासा घेतलेला आहे मी, जास्त नाही. हळद टाकायची आणि लाल तिखट टाकायचं थोडंसं, थोडंसं तेल टाकायचं, अगदी अर्धा चमचा तेल टाकायचं, जास्त नाही. आणि हा सगळा मसाला वगैरे हे चोळून घ्यायचं, एक दहा पंधरा मिनिटं असंच ठेवायचं. हे बघा, हातानेच लावायचा मसाला, म्हणजे सगळीकडे लागतो मसाला. आता चांगलं हे गोळा झालेलं आहे, तर मी आता गॅस बंद करणार आहे. मस्त आपलं परतलेलं आहे बघा, चांगलं परतून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही, हे मस्त झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते. तर आता मंडळी मसाला काढून घेतलेला आहे मी आणि याच्यातच मी प्रॉन्स करून घेणार आहे, कोलंबी करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी तेल टाकले. तर हे नॉनस्टिक पॅनमध्येच करायचं आपण मसाला परतायचा, नाहीतर मग चिटकतं खाली. बघा हे जास्त चिटकलेलं नाहीये आणि करपत पण नाहीये, त्याच्यामुळे नॉनस्टिकमध्ये खूप छान होतं. तर मसाला नॉनस्टिकमध्येच परतायचा. तर आता मी त्याच कढईमध्ये प्रॉन्स करून घेणार आहे. मंडळी एक छोटासा कांदा घेतलेला आहे मी कट करून, छोटाच टाकायचा, एवढी जास्त नाही आहेत प्रॉन्स म्हणून मी छोटाच टाकलेला आहे कांदा. ते थोडासा परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चापणा गेला की हा मसाला जो मी तयार करून ठेवलेला आहे ना, मटन चिकनसाठी वापरतो, त्याची पण मी रेसिपी टाकलेली, तो मसाला टाकायचा दोन चमचे.
आणि हा चांगला परतून घ्यायचा मसाला. आणि हा साठवणीतला काळा मसाला आहे ना तो टाकायचा. चवीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्हाला कसं आवडतंय. कारण आपण ग्रीन मसाला पण थोडासा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मिरची आहे हिरवी, तर त्याप्रमाणेच तुम्ही टाकू शकता. आणि मसाला परतला ना तर भाज्या खूप टेस्टी होतात. तर नेहमी मसाला मस्त परतून घ्यायचा. आता मसाला चांगला परतलाय, त्याच्यामध्ये आपण प्रॉन्स टाकायचे, ते पण चांगले परतून घ्यायचे मस्त. लगेच पाणी ओतायचं नाही. हे बघा मंडळी, मस्त तेल सुटलेलं आहे, चांगलं परतून घेतलेलं आहे प्रॉन्स. खूप भारी लागतात अशा पद्धतीने तुम्ही केले ना. अगदी थोडंसं पाणी ओतायचं आणि शिजून द्यायचं मस्त. आता आता मी पाणी ओतते, गरम पाणीच ओतायचं आणि शिजून द्यायचं. हे बघा मंडळी, मस्तपैकी रस्सा शिजतोय. तुमच्यावर आहे, तुम्ही जास्त पातळ करायचं असेल तर पातळ करू शकता, नाहीतर थोडंसं अगदी पाणी ओतून नुसतं पण फ्राय करू शकता तुम्ही. शिजायपुरतं पाणी ओतायचं आणि फ्राय करू शकता, खूप भारी लागतं. तर आता मंडळी हे शिजलेलं आहे. आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे मग पापलेट फ्राय करायला घेते. मंडळी आता फिशला लावायला आपण एक रवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे बघा थोडासा रवा घ्यायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. मंडळी हे बाजूला ठेवू आपण आणि हे स्टफिंग केलेलं आहे आपण आतमध्ये भरण्यासाठी, तर ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे असं मी चीर मारलेली, हे बघा, हे अशी करून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये ना जेवढा आपल्या बसेल ना मसाला तेवढा आपण दाबून दाबून मस्त आतमध्ये आतपर्यंत भरायचा आहे तो. आतपर्यंत बघा किती जातोय मसाला तो. आणि असा वरून पण थोडासा लावायचा. तर मी सगळ्या माशांना असंच लावून घेते. आतमध्ये चीर इथं पाडलेली ना त्याला पण आपण भरून घ्यायचा आहे आतमध्ये व्यवस्थित. हे बघा या पद्धतीने.
आणि रवा आणि ह्याचं केलेलं आपण तिखट मीठ घालून त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये बुडवणार आणि फ्राय करणार आहे. तर मी सगळ्या माशांना तसंच करून घेते. सगळ्या फिशमध्ये असंच भरून घेतलेलं आहे आणि रव्यामध्ये या पद्धतीने हे करायचं, अलगद अलगद. खूप भारी होतात. स्टफिंग एकदम व्यवस्थित भरायचं आतपर्यंत. हे बघा, हे असे करून घेणार सगळे मी. आता पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यावर तेल टाकून घेते आणि त्याच्यावर कढीपत्ता ठेवायचा असा. कढीपत्त्यामुळे खूप भारी टेस्ट येते. आणि त्याच्यावर हे असे फिश ठेवायचे या पद्धतीने. आता वरून थोडंसं तेल सोडणार आहे. जास्त डीप फ्राय करणार नाही आहे मी. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता ना पलटी मारून घ्यायची. एका साईडने झालेलं आहे पाच मिनटं. हे बघा या पद्धतीने मंडळी झालेले आहेत फिश, तर मी काढून घेणार आहे आता. हे बघा मंडळी, रेडी झालं आहे सगळं. तर भात, वरण, फिश, कोलंबी, कांदा, लिंबू, खूपच मस्त बेत आहे आजचा संडेचा. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मंडळी, आतपर्यंत किती भारी शिजलेले आहेत, मस्त एकदम. हे बघा मस्त झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही.